Welcome to DSP News.
Jai Hind, Jai Bharat. DSP न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मलकापूरवरून फहीम शेखची न्यूज. अमन सेवाभावी संस्था मलकापूरच्या वतीने ॲडव्होकेट हरीश भाऊ रावळ यांचा सत्कार समारोह संपन्न. आज दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी मलकापूर शहरच्या स्थानिक वल्ली चौक परिसरात आपली आवड हरीश रावळचे संस्थापक अध्यक्ष आंदोलन सम्राट ॲडव्होकेट हरीश भाऊ रावळ यांचा सत्कार अमन शैक्षणिक व बहुउद्देशी सेवाभावी संस्था मलकापूरच्या वतीने करण्यात आला. या सत्कार समारोहामध्ये संस्थेचे अध्यक्ष शेख आसिफ शेख युसुफ उर्फ सद्दाम कुरेशी, उपाध्यक्ष एहसान गुलाब खान, सचिव युसुफ खान लतीफ खान, सहसचिव शेख इमाम शेख आझम, मेंबर अय्यूब शाह अब्दुल्ला शाह, सदस्य शेख शाहरुख शेख युसुफ यासह आदी पदाधिकारी अनेक संख्यामध्ये उपस्थित होते. मलकापूरवरून फहीम शेखची न्यूज. असेच बातम्या पाहण्याकरिता आमच्या DSP news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारमध्ये शेअर करा. जय हिंद, जय भारत.